सार्थ श्री दासबोध दशक पाचवा समास पाचवा बहुधा ज्ञान निरूपण. श्रीराम. जवते ज्ञान नाही प्रांजळ, तव सर्व काही निर्फळ. ज्ञानरहित तळमळ जाणार नाही. ज्ञान म्हणता वाटे भरम, काय रे बासेल वर्म. म्हणून ह्यानुक्रम सांगिजेल आता. भूत भविष्य वर्तमान ठाऊके आहे परिच्छिन्न, यासीही म्हणिजेत ज्ञान परिते ज्ञान नव्हे. बहुत केले विद्या पठण संगीतशास्त्र तंत्रज्ञान, वैदिक शास्त्र वेदाध्ययन हेही ज्ञान नव्हे. नाना व्यवसायाचे ज्ञान, नाना दीक्षेचे ज्ञान, नाना परीक्षेचे ज्ञान हे ज्ञान नव्हे. नाना वनितांची परीक्षा, नाना मनुष्याची परीक्षा, नाना नरांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना अश्वांची परीक्षा, नाना गजांची परीक्षा, नाना श्वापदांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना पशूंची परीक्षा, नाना पक्षांची परीक्षा, नाना भूतांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना यानांची परीक्षा, नाना वस्त्रांची परीक्षा, नाना शस्त्रांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना धातूंची परीक्षा, नाना नाण्यांची परीक्षा, नाना रत्नांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना पाषाण परीक्षा, नाना काष्ठांची परीक्षा, नाना वाद्यांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना भूमींची परीक्षा, नाना जळांची परीक्षा, नाना सतेज परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना रसांची परीक्षा, नाना बीजांची परीक्षा, नाना अंकुर परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना पुण्यांची परीक्षा, नाना फळांची परीक्षा, नाना वल्लींची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना दुःखांची परीक्षा, नाना रोगांची परीक्षा, नाना चिन्हांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना मंत्रांची परीक्षा, नाना यंत्रांची परीक्षा, नाना मूर्तीची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना क्षेत्रांची परीक्षा, नाना गृहांची परीक्षा, नाना यात्रांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना होणार परीक्षा, नाना समयांची परीक्षा, नाना तर्कांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना अनुमान परीक्षा, नाना नेमस्त परीक्षा, नाना प्रकार परीक्षा हे ज्ञान नव्हे.
नाना विद्येची परीक्षा, नाना कलेंची परीक्षा, नाना चातुर्य परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना शब्दांची परीक्षा, नाना अर्थांची परीक्षा, नाना भाषांची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना स्वरांची परीक्षा, नाना वर्णांची परीक्षा, नाना लेखन परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना मतांची परीक्षा, नाना ज्ञानांची परीक्षा, नाना वृत्तींची परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना रूपांची परीक्षा, नाना रसनेंची परीक्षा, नाना सुगंध परीक्षा हे ज्ञान नव्हे. नाना सृष्टींची परीक्षा, नाना विस्तार परीक्षा, नाना पदार्थ परीक्षा हे ज्ञान नव्हे. नेमकेची बोलणे, तत्काळची प्रतिवचन देणे, शीघ्रची कवित्व करणे हे ज्ञान नव्हे. नेत्रपालवी नादकळा, करपालवी भेदकळा, स्वरपालवी संकेतकळा हे ज्ञान नव्हे. काव्य कुशल संगीत कला, गीत प्रबंध नृत्यकला, सभाचातुर्य शब्दकळा हे ज्ञान नव्हे. वाग्विलास मोहन कळा, रम्य रसाळ गायन कळा, हास्य विनोद कामकळा हे ज्ञान नव्हे. नाना लाघवे चित्रकळा, नाना वाद्ये संगीत कला, नाना प्रकारे विचित्र कळा हे ज्ञान नव्हे. आदी करून 64 कळा, याही वेगळ्या नाना कळा, 14 विद्या सिद्धी सकळा हे ज्ञान नव्हे. असो सकळ कला प्रवीण, विद्या मात्र परिपूर्ण, तरी ते कौशल्यता परिज्ञान म्हणोची नये. हे ज्ञान होयसे भासे, परंतु मुख्य ज्ञान ते अनारिसे, जेथे प्रकृतीचे पिसे समूळ वाव. जाणावे दुसऱ्याच्या जीवींचे हे ज्ञान वाटेसाचे, परंतु हे आत्मज्ञानाचे लक्षण नव्हे. महानुभाव महाभला, मानसपूजा करिता थकला, कोणी एके पाचारिला ऐसे नव्हे. म्हणून ऐसी जाणे अंतरस्थिती, यासी परम ज्ञाता म्हणती, परंतु जेणे मोक्षप्राप्ती ते हे ज्ञान नव्हे. बहुत प्रकारींची ज्ञाने सांगो जाता असाधारणे, सायुज्य प्राप्ती होय जेणे ते ज्ञान वेगळे. तरी ते कैसे आहे ज्ञान, समाधानाचे लक्षण, असो हे विशद करून मज निरोपावे. ऐसे शुद्ध ज्ञान पुसिले, ते पुढले समासी निरोपिले, श्रोतावधान दिदले पाहिजे पुढे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे बहुधा ज्ञान नाम समास पाचवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.